गुरुवार दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी व्हि.पी. नाईक हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज, Nandur Shingote येथे क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक ज्येष्ठ क्रीडा शिक्षक पी.के. शेळके यांनी केलं. महोत्सवाच्या अध्यक्षपदी लोकशिक्षण मंडळ सिन्नर संस्थेचे विश्वस्त एकनाथराव शेळके यांनी भूषवलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संदीपभाऊ भाबड, उपाध्यक्ष बंडू नाना भाबड, संचालक सुदामराव शेळके, अरुणभाऊ शेळके, नागेश शेळके, तज्ज्ञ संचालक प्रशांत सानप, शालेय समितीचे संतोष उगले, दिनकरराव शेळके, महेश शिंदे, भाऊ पाटील शेळके, धर्मा मेंगाळ, क्रीडाप्रेमी भाऊसाहेब शेळके, नवनाथ बोडके, माता पालक संघाच्या अफसाना मोमीन, तांजिला शेख, ग्रामपंचायत सदस्य सुरेश कुचेकर, गणीभाई सय्यद, ज्येष्ठ पत्रकार प्रकाश शेळके, पालक संघाचे दादा पाटील शेळके, संदीप पठारे, रवींद्र पठारे, गुलाबभाई टेलर, प्रकाश पठारे हे उपस्थित होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संदीप भाबड यांनी मार्गदर्शन करताना खेळाचं महत्त्व विशद केलं.
शिक्षण मंडळ सिन्नर, नांदूर शिंगोटे या संस्थेची व्हि.पी. नाईक हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज या शाळेमध्ये जी क्रीडा स्पर्धा भरवली आहे, ती भरवण्यामागे असलेले सर्वांचे हातभार, त्याच्यामध्ये सगळे शिक्षक वृंद, हेडमास्तर, पर्यवेक्षक आणि सगळ्यात जास्त कष्ट करणारे क्रीडा शिक्षक, क्रीडा विभागामध्ये जेवढ्यांनी मदत केली त्या सर्वांचे मी पहिल्यांदा आभार मानतो. आणि त्याचबरोबर या शाळेमध्ये, या संस्थेमध्ये, या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांच्या अंगी त्यांच्या शरीरयष्टीच्या संदर्भामध्ये ज्या उद्भूत होणाऱ्या भाव आणि कला, त्यासाठी जे शिक्षकांनी त्यांना मार्गदर्शन केलं आहे त्या मार्गदर्शनासाठी मी त्यांचे पहिले आभारी मानतो आणि अशाच पद्धतीने ही क्रीडा व्यवस्थित सुखरूप पार व्हावी अशी शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
व्हि.पी. नाईक हायस्कूल नांदूर शिंगोटे क्रीडा स्पर्धा आजपासून सुरुवात झाली. त्या क्रीडा स्पर्धाला संस्थेचे अध्यक्ष संदीप भाबड व इतर सर्व संचालक मंडळ व ग्रामस्थ उपस्थित झाले. त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. या क्रीडा स्पर्धा हे करण्यासाठी क्रीडा शिक्षक व संबंधित शिक्षकांनी आपले संस्थेचे प्राचार्य इलक सर यांनी जे परिश्रम घेतले त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. असाच ह्या मुलांना जी गुण आणि वाव मिळतो आणि आमच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
V.P. Naik High School and Junior College Nandur Shingote या विद्यालयात वार्षिक क्रीडा महोत्सव साजरा होत आहे. या क्रीडा महोत्सवाच्या निमित्ताने विद्यालयात उपस्थित असलेले संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, विश्वस्त तसेच सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे सर्व शालेय व्यवस्थापन समिती, शाळा शिक्षक पालक संघ, माता पालक संघ या सर्व समितीचे सदस्य उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे क्रीडा विभागाचे शिक्षक श्री शेळके सर तसेच आमचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच या विद्यालयावर प्रेम करणारे सर्व पालक आणि माजी विद्यार्थी उपस्थित राहिलेत, त्याबद्दल मी प्रथम विद्यालयाच्या वतीने त्यांचं आभार मानतो. आणि हा क्रीडा महोत्सव घेण्यामागचा उद्देश असा की विद्यार्थ्यांचा शारीरिक, मानसिक आणि भावनिक विकास झाला पाहिजे. नुसता विद्यार्थी फक्त अभ्यासात प्रगती झाली पाहिजे असं नाही, तर त्याचा शारीरिक विकाससुद्धा होणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने विद्यालयामध्ये या हिवाळी क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे मी विद्यालयाच्या वतीने पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
नाईक हायस्कूल येथे जो क्रीडा महोत्सव आयोजित केला, मी सर्व शिक्षक, संस्थेचे सर्व पदाधिकारी, सर्व नांदूर शिंगोटे ग्रामस्थ यांना विनंती करेल की आपल्या मुलांचा सर्वांगीण विकास करणे म्हणजे स्पोर्ट आणि कला हा गुण जर ज्याच्या अंगी असेल तर तो प्रतिनिधित्व करू शकतो आणि शिक्षणाकडेही आगेकूच करू शकतो. आज मी आपल्या नांदूर शिंगोटे ग्रामपंचायत सर्व शिक्षक यांच्या वतीनं या क्रीडा महोत्सवासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सिन्नर नांदूर शिंगोटे या संस्थेचं व्हि.पी. नाईक हायस्कूल नांदूर शिंगोटे या विद्यालयामध्ये आजपासून क्रीडा महोत्सव सुरू झालेला आहे. या क्रीडा महोत्सवासाठी उद्घाटनासाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, त्याचबरोबर संस्थेचे सर्व संचालक मंडळ उपस्थित होतं. त्याचबरोबर आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे व्यवस्थापक, परत त्याबरोबर शाळा समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते, ग्रामस्थ उपस्थित होते, ग्रामपंचायतचे सरपंच, त्यांचे सदस्य हेही या ठिकाणी उपस्थित होते. मी आमच्या शाळेचे प्राचार्य आणि त्याचबरोबर पर्यवेक्षक क्रीडा विभाग यांच्या वतीने त्यांचं आम्ही सर्वांनी अभिनंदन केलं, आभार मानलं आणि सर्वांच्या हस्ते नारळ फोडून उद्घाटन झालं. या क्रीडा स्पर्धा घेण्याचा उद्देश हिवाळ्यामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, विद्यार्थी पिळदार व्हावेत, विद्यार्थी अगदी जोमाने आणि हुरपाने खेळावे यासाठी आम्ही स्पर्धा आयोजित केलेली आहेत. मी सर्व या स्पर्धेमध्ये असलेले विषय, त्यामध्ये कबड्डी, खो खो, बुद्धिबळ, क्रिकेट, लिंबू चमचा, पोते शर्यत, त्याचबरोबर पाककला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा या सर्व स्पर्धांचं आम्ही आयोजन केलं आहे.
आजच्या स्पर्धेत असलेले विषय.
मी सर्व ग्रामस्थांना सर्वांना विनंती करतो, या 2-3 दिवसामध्ये सर्व स्पर्धा पाहण्यासाठी यावं. पाककलेचं आयोजन केलेलं आहे, त्या पाककलेसाठी विद्यार्थ्यांनी केलेले पदार्थ हे चाखण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं एवढी मी विनंती करतो आणि थांबतो.
क्रीडा महोत्सवामध्ये खो खो, कबड्डी, बुद्धिबळ, पोता शर्यत, चमचा लिंबू, क्रिकेट, संगीत खुर्ची इत्यादी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं.
प्रमुख अतिथी यांच्या हस्ते या स्पर्धांचं उद्घाटन झालं. ज्येष्ठ मराठी विषय शिक्षक आव्हाड बीके यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. हा क्रीडा महोत्सव यशस्वी करण्यासाठी प्राचार्य विलक सर, पर्यवेक्षक सानप SC यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचं योगदान देत कार्यक्रम यशस्वी केला. याप्रसंगी सर्व विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. Star 24 Fast News Prakash Shelke, Nandur Shingote.